नमस्कार, मी गीता. मी आज वहिनीकडे hadi kunkuला जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं, माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
अरे सांग तरी आमका काय
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सगळ्यांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
प्रत्येकाला बोलायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. भरपूर घ्यायचं आणि गोड गोड बोला.
भरपूर गोड गोड बोला.
बोला की काय?
मी बोललो मला तर
आता ताकद नाही माझ्यासोबत.
सर्दी आली तिला. ते खालच्या दोघी पहिल्याच आल्या.
कुलकर्णी.
भांडं काय
सो सो सो.
तुम्ही नाही पडायचं अंग.
नाही बघ काकीकडे.
बरं झालं आला ते. मी म्हणजे 7:30ला यायला सांगितलं, म्हटलं येऊन.
मी सगळ्यांना 7:30चा टायमिंग देऊन टाकला.
हा.
हो या आधी नको, टायमिंगच सांगून
आता काय पाणी नाही.
आलं पाणी आहे ना?
अरे पाणी आलं तरी पण 7:30च्या 7:45 या.
आमच्याकडे
8:45 वाजता.
बाहेर गेलं.
माहिती नाही आमच्याकडे.
लवकर आले तर आपली पण तयारी व्हायला लवकर या. बरं, एक तर सुट्टीचा दिवस पोरांचा, कामावरचं, उगाच आपली धावपळ कशाला करणार? मग सगळी पटापट आली तर अर्धा एक तासात होऊन जातं.
पाणी तर बंदच केलं वाटतं.
काय माहिती.
येणार नाही येणार.
कुठे आलाय ना?
नाही आलं.
7:45 नंतर येईल.
आज येणार आहे ना पाणी?
आलं नाही म्हणजे
2 दिवसापासून आलंच नाही.
ती कुठे? कोण? मीरा? हा, तिला ते समोर तिला सांगितलंय. सांगितलं ना?
हा जाते. चालू आहे ना.
बोला बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुझेच वाट बघ.
बोलते आहे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मम्मी बस.
बसते बसते.
आता हे लाव जरा आधी पहिल्यांदा, ते विसरायला होतं. हा, लाव.
तेजू काय मैत्रिणी बरोबर आहे.
तेजूची एक बाहेरगावची मैत्रीण आली, तिला सरप्राईज देण्यासाठी तिच्या मित्राने फोन केला की भेटायचं आहे अर्जंटली म्हणून. तिला माहित नाही मैत्रीण बाहेरची वाली. अतुलला म्हणजे नाही अगं, मैत्रीण आली तिची बाहेरगावची, तिला सरप्राईज देण्यासाठी मित्राने काहीतरी काम आहे, भेटायचंच म्हणून सांगितलं. मी बडबड खातो म्हणतो, नको बडबड, जाऊन देते. तिला सरप्राईज आहे ती.
जाऊन.
तिचं इथे काम काय नाही ना, मग कशाला ती थांबून ना. अगोदर सांगितलं होतं तिला, असंच वाटलं म्हणून.
मी केलं होतं फोन, म्हणतो आम्ही बाहेर आहे.
तिने सांगितलं आधी म्हणून मला कळलं की अतुल करून नको थांबूस तिला ते.
हो केलं फोन ताईला? आ आतेला समोरची घेऊन आले का?
तुम्ही सगळी अशीच माझ्याकडे.
हा पप्पा
मी लाडू दिलं, जलेबी लावलं.
तुम्ही पण या.
आज आहे.
हा. तुम्ही कसे येणार? संपल्यावर येणार आहे?
बघतो. तिला एकीने एक कोण आलं तर चालेल.
हा.
खाली उतरायचंच आहे म्हणतात तर.
हसते हो, अरे वा.
चांगली स्माइल दिली हा.
फोटो.
सगळं झालं बरोबर.
झालं झालं.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज.